पुस्तकातली खूण.
वाचन म्हणजे समृद्धी.
वाचन संस्कृतीची वृद्धी.
वाचन दृष्टी देतं.
वाचन अनोखी सृष्टी दाखवतं.
वाचन माणूस बनवतं.
वाचन मनांना घडवतं.
ग्रंथांना गुरु मानू. वाचन संस्कृती जागवू.
वाचन चळवळ वाढवू.
लक्षात ठेवा, वाचाल तर वाचाल.
आता ऐकूया प्रादेशिक बातम्या.
आकाशवाणीपुणे. संध्या खान प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधानांच्या हस्ते आज स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि राष्ट्रीय पोषण माह अभियानाचा प्रारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. हैदराबाद दिनानिमित्त मराठवाड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारीपर्यंत घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य निवडणूक आयोगाला निर्देश. आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे राज्यातल्या 30 जिल्ह्यांमध्ये पिकांचं मोठं नुकसान. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशच्या दौऱ्यावर जात आहेत. त्यांच्या हस्ते धार इथं स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि आठव्या राष्ट्रीय पोषण माह अभियानाला प्रारंभ होणार आहे. ही मोहीम आजपासून 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहील. या कालावधीत देशभरातली आयुष्मान आरोग्य मंदिरं, आरोग्य केंद्र, जिल्हा रुग्णालयं आणि इतर सरकारी आरोग्य सुविधा केंद्रांमध्ये आरोग्य शिबिरं आयोजित केली जाणार आहेत. राज्यातही विविध जिल्ह्यांमध्ये ही मोहीम राबवली जाईल. यामध्ये महिलांच्या आरोग्य तपासणीसह उपचार, आवश्यक संदर्भ सेवा तसंच समुपदेशन करण्यात येणार आहे. पंतप्रधानांच्या हस्ते प्रारंभ होणाऱ्या पोषण अभियान कार्यक्रमाची अंमलबजावणी राज्यातील ग्रामीण, आदिवासी आणि नागरी क्षेत्रातील एकंदर 553 बालविकास प्रकल्पातील 1 लाखाहून अधिक अंगणवाडी केंद्रांमध्ये होणार आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे यांनी काल नवी मुंबईत पत्रकार परिषदेत या उपक्रमांची माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यातील सर्व विद्यापीठं आणि महाविद्यालयांमध्ये विविध उपक्रम होतील. त्याचबरोबर विकसित भारत संवाद ही ऑनलाईन व्याख्यानमालाही होणार आहे. तसंच रक्तदान शिबिरं, स्वच्छता अभियान, आरोग्य तपासणी शिबिरं, आरोग्यविषयक कार्यशाळा, पथनाट्य असे कार्यक्रमही.
युवा कार्य आणि क्रीडा मंत्रालयाच्या वतीनं स्वच्छता ही सेवा अभियान राबवण्यात येणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीनंही पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा साजरा केला जाणार आहे. या दरम्यान रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी, मोदी विकास मॅरेथॉन, क्रीडा स्पर्धा आदी उपक्रम आयोजित केले जाणार असल्याची माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काल दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज 75वा वाढदिवस आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता ते जगातील प्रभावशाली राजकीय नेत्यांपैकी एक होण्यापर्यंतचा नरेंद्र मोदी यांचा प्रवास विलक्षण आहे. पण राजकारणाच्या पलीकडे पंतप्रधान मोदी एक व्यक्ती म्हणून कसे आहेत हे जाणून घेण्यासाठी ऐकूया काही नामवंत व्यक्तींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी काढलेले गौरवोद्गार.
लेखिका आणि समाजसेविका सुधा मूर्ती म्हणाल्या की नरेंद्र मोदी हे मानवतेप्रती निष्ठा ठेवून 75व्या वर्षीही तरुणांच्या तडफेनं कार्यरत आहेत.
He worked very hard towards nation and still working like a youngster even though he's 75. Lokahitam mama karaniyam is probably his mantra and which he has followed throughout his life.
ज्येष्ठ पत्रकार शेखर गुप्ता मोदीजींविषयी बोलताना म्हणाले,
इस पीढ़ी में मोदी जी सेल्फ मेड नेताओं में से एक हैं, तो वो एक यूनिक फिनोमिनन है भारतीय पॉलिटिक्स।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहृदय स्वभावातच त्यांच्या प्रभावशाली राजकीय कारकिर्दीचं यश दडलेलं आहे असं सांगत सुप्रसिद्ध गायिका आशा भोसले पंतप्रधानांविषयी म्हणाल्या,
तो सभ्य पुरुष मैंने इसलिए कहा कि लोग गाली गलौज करते हैं, वो हम सुनते हैं ना, मैंने कभी उनके मुंह से किसी के लिए बुरा नहीं सुना. मुझे ऐसा लगा कि बहुत सभ्य और अच्छे दिल के इंसान हैं.
प्रसिद्ध भजन गायक अनुप जलोटा पंतप्रधानांविषयी बोलताना म्हणाले,
मोदी जी ने इस देश को जो सम्मान दिलाया है, जो शक्ति दी है, वो अभी तक किसी भी प्रधानमंत्री द्वारा नहीं प्राप्त हुई.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयीचे हे गौरवोद्गार राजकारणाच्याही पलीकडे जाऊन भारताच्या भविष्यकालीन दूरदृष्टीविषयी खूप काही सांगून जातात. अशी दूरदृष्टी ज्यामध्ये आशेचं तेज आहे, जी आधुनिकतेची कास धरून स्वप्नांना नवा आकार देते, अशी दूरदृष्टी जी सतत भारताचं गौरवशाली भविष्य घडवत आहे.
राज्याच्या अँनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट्स, गेमिंग, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी 2025 धोरणाला काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. या क्षेत्राला उद्योग आणि पायाभूत क्षेत्राचा दर्जा देण्यात आला आहे. यामध्ये पुढील 25 वर्षांचं नियोजन करण्यात आलं असून 3268 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. येत्या 20 वर्षाच्या काळात या क्षेत्रात 50,000 कोटींची गुंतवणूक तसंच 2 लाख नवे रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे.
याशिवाय मंत्रिमंडळानं काल इतरही काही महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यामध्ये सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता आणि मुलींना स्वच्छता प्रसाधन यासाठीच्या भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. राज्यभरात 79 बाजार समित्यांमध्ये नवीन शेतकरी भवनाच्या प्रस्तावांना मान्यता देण्यात आली. राज्यातील पायाभूत प्रकल्पांसाठी कार्यरत असलेल्या पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्याचा निर्णयही कालच्या बैठकीत घेण्यात आला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहेत. हैदराबाद मुक्ती संग्राम दिनानिमित्त मराठवाड्यात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं सिद्धार्थ उद्यानातल्या स्मृतिस्तंभ परिसरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. तर बीड इथं उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. मराठवाड्यातील विविध जिल्ह्यांमध्येही आज ध्वजारोहण आणि अन्य कार्यक्रम होणार आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री इथं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभही आज होणार आहे. तसंच अमळनेर बीड या नव्या रेल्वे मार्गाचं उद्घाटन आणि बीड ते अहिल्यानगर रेल्वेगाडीचा प्रारंभही आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं काल राज्य निवडणूक आयोगाला दिले. यापुढे यासाठी आणखी मुदतवाढ दिली जाणार नाही, असंही न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या पीठानं स्पष्ट केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी यापूर्वी सर्वोच्च न्यायालयानं 6 मेची मुदत दिली होती. मात्र ती न पाळल्याबद्दल आयोगावर ताशेरे ओढतानाच प्रभाग पुनर्रचना प्रक्रिया 31 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. निवडणुकांसाठी लागणाऱ्या मनुष्यबळाचे तपशील 2 आठवड्यांच्या आत राज्याच्या मुख्य सचिवांकडे सादर करावेत. शिवाय ईव्हीएम मशीनची कमतरता दूर करून त्या संदर्भातलं शपथपत्र येत्या 30 नोव्हेंबरपर्यंत सादर करण्याचे निर्देशही न्यायालयानं आयोगाला दिले आहेत. वस्तू आणि सेवा करामध्ये नुकत्याच जाहीर केलेल्या दर कपातीचा फायदा मध्यमवर्गीयांना होणार आहे. यामुळे बचत होऊ शकते, असं पुण्यातील अनुजा पाटील म्हणतात.
22 सप्टेंबर पासून जे आपले जीएसटी मध्ये बदल करण्यात आलेले आहेत, म्हणजे जीएसटीचा जो स्लॉट 4 स्लॉट होते त्याचे आता 5% आणि 18% पुढे जाणार आहेत आणि 28% आणि 12% संपुष्टात आलेले आहेत. तर याचा गृहिणी म्हणून मला खरंच खूप आनंद होतोय, कारण जो 18% जीएसटी होता तो दूध असू दे, घरचं धान्य असू दे किंवा सुकामेवा असू दे, जी आपली घरातली मुलं आहेत त्यांचा जो खाऊ आहे, कॉर्नफ्लॅक्स, बिस्किट, कोको पावडर वगैरे याच्यावरचे पण जीएसटी 5% करण्यात आलेले आहेत. हे खरंच खूप दिलासादायक आहे, कारण एक गृहिणी म्हणून किंवा एक मध्यमवर्गीय म्हणून ही जी बचत होणार आहे ही खरंच खूप दिलासादायक आहे.
तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी देवीच्या नवरात्र महोत्सवाला राज्यातील प्रमुख महोत्सवाचा दर्जा दिल्याची माहिती पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी काल दिली. कोल्हापूरचा शाही दसरा महोत्सवही आता राज्याच्या प्रमुख महोत्सवांच्या यादीत समाविष्ट झाला आहे. राज्याच्या पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागानं या महोत्सवाला अधिकृत मान्यता दिली आहे. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण झाले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्रांच्या पंचनाम्यांचं काम सुरू आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू असल्याची माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी काल दिली. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातल्या 30 जिल्ह्यातील 195 तालुक्यांमध्ये मोठं नुकसान झालं असून 654 महसूल मंडळातली खरीप पिकं या पावसाचा फटका बसला आहे. या काळात राज्यात 17,85,714 हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झालं असून प्रामुख्यानं खरीप शेतपिकांचं नुकसान झाल्याची माहिती त्यांनी दिली. हवामान. राज्याच्या बहुतांश भागात कालही जोरदार पाऊस पडला. येत्या 24 तासातही सर्व विभागांमध्ये अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पंतप्रधानांच्या हस्ते आज स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि राष्ट्रीय पोषण माह अभियानाचा प्रारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात सेवा पंधरवड्याची आज सुरुवात. अँनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट्स, गेमिंग विषयी धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मराठवाड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारीपर्यंत घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य निवडणूक आयोगाला निर्देश. आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे राज्यातल्या 30 जिल्ह्यांमध्ये पिकांचं मोठं नुकसान. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.